बदलापुरातून अक्कलकोटला जाणाऱ्या स्वामी भक्तांसाठी थेट बस सुविधा सुरू झाली आहे. दहा ऑक्टोबरपासून या बस सेवेला सुरुवात झाली असून या बस सेवेचा शुभारंभ झाला आहे. बदलापूर शहरातील स्वामी भक्तांच्या मागणीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी याबाबत प्रयत्न केले होते. ही बस सेवा सुरू करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अखेर स्वामी भक्तांसाठी राज्य परिवहन मंडळाच्या माध्यमातून बदलापूर ते अक्कलकोट ही बस सुविधा सुरू करण्यात आली आहे. शुक्रवारी परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले यांच्या उपस्थितीत बस सेवेचा शुभारंभ झाला आहे. स्वामी समर्थ महाराज यांच्या दर्शनाला शहरातील स्वामी भक्तांना सहज जाता येणार असल्याने आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. ही बस सेवा सुरू करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे पत्रव्यवहार केला होता. अखेर ही बस सुविधा सुरू झाल्याने स्वामी भक्तांनी आनंद व्यक्त केला आहे.
माननीय प्रताप सरनाईक साहेब आणि आव्हाड साहेबांनी मोडून काढली आणि आमच्या मागणीला लवकरात लवकर त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. या बाबतीत मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि या सेवेचा आजपासून बदलापूर लोकांना प्रारंभ झालेला आहे की बदलापूर टू अक्कलकोट ही बससेवा आजपासून सुरुवात झालेली आहे. आणि या बससे बस सेवेचं ज्या काही गोष्टी असतील, भाडं किती असेल, टेरिफ किती असेल, गाडी तिथे किती वाजता पोहोचेल, इथून किती वाजता निघेल, हे सगळं इथं बदलापूरचं बस डेपो इथं टाईम टेबल लागलेलं आहे. आणि हा टाईम टेबल उद्या आजच त्या ब अधिकारी जे लोक आहेत ते प्रसारित करतील आणि बस आजपासून इथं सुरुवात झालेली आहे, उद्घाटन झालेलं आहे. सन्माननीय आमचे सगळे सहकारी जे आहेत त्यांच्या माध्यमातून विशेष मी आभार व्यक्त करतो. कॅप्टनजी आशिष दामले साहेब त्यांनी वेळात वेळ काढून इथं आलेले आहेत. माझे सहकारी जे आहेत किशोरजी पाटील इथं आहेत, संजय जाधव आहेत, माझ्या पक्षाचे सगळे सहकारी जे आहेत ते इथं उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बदलापूर हे झपाट्याने वाढणारं शहर आहे. गेल्या अनेक काळापासून भक्तांची विनंती होती, मागणी होती की आम्हाला अक्कलकोटला जाण्यासाठी त्या ठिकाणी व्यवस्था व्हावी आणि एवढ्या झपाट्याने वाढणाऱ्या शहरात अनेक भाविक होते, त्यांना अनेक प्रकारचे त्रास सहन करायला लागायचे आणि म्हणून बदलापूरवरूनच त्यांना जर अक्कलकोटला जाण्याची सोय झाली तर एक चांगलं चांगली गोष्ट होईल असं सगळ्यांची मागणी होती, बदलापूरकरांची मागणी होती आणि आज ते झालेलं आहे. जे अविनाशजी देशमुख आहेत त्यांनी याच्यासाठी बराच पाठपुरावा केला आणि त्यांना सकारात्मक प्रतिसाद देत परिवहन मंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब यांनीसुद्धा ते मनावर घेऊन त्याला त लगेचच मंजुरी दिली. त्याबद्दल बदलापूरकरांच्या वतीने मी सर्वांचेच ज्यांनी याच्यासाठी प्रयत्न केले त्यांचे मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो.